पेठवडगाव इथल्या लोक अदालतीमध्ये एकशे सात दाखल प्रकरणं तर सहासष्ट दाखलपूर्व प्रकरणं आपापसात मिटवण्यात आली. त्यातून तडजोडी अंती पंचावन्न लाख अकरा हजार इतकी रक्कम वसूल करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या न्यायालयात महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या आदेशानुसार पेठवडगाव तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचं कामकाज झालं. लोक अदालतीचं उद्घाटन कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश एल एम पठाण आणि सहदिवाणी न्यायाधीश एस डी सोनवणे यांच्या हस्ते झालं. जास्तीत जास्त प्रकरणं आपापसात तडजोडीनं मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीनं न्यायव्यवस्थेला मदत करण्याचं आवाहन न्यायाधीश एल एम पठाण यांनी केलं. लोक अदालतीचं कामकाज एल एम पठाण आणि एस डी सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली झालं. पॅनल ॲडव्होकेट म्हणून ॲडव्होकेट विनायक बाटगे आणि ॲडव्होकेट पी डी कांबळे यांनी कामकाज पाहिलं. लोक न्यायालयात एकूण नऊशे पस्तीस दाखल प्रकरणं ठेवण्यात आली. तसंच एकूण दोन हजार एकशे सत्तर दाखलपूर्व प्रकरणं होती. त्यापैकी एकशे सात दाखल प्रकरणं आपापसात तडजोडीनं मिटवण्यात आली. तर दाखलपूर्व प्रकरणांपैकी एकूण सहासष्ट इतकी प्रकरणं तडजोडीनं मिटवण्यात आली. त्यातून पंचावन्न लाख अकरा हजार रुपयांची भरपाई देण्यात आली. या लोकन्यायालयात पेठवडगाव वकील संघाचे अध्यक्ष ए डी तांदळे, वकील संघ उपाध्यक्ष उमेश पाटील, शीतल पाटील, विवेक कमलाकर, ज्येष्ठ वकील, विविध बँकांचे प्रतिनिधी, शिरोली ग्रामपंचायत, वीज वितरण कंपनी यांनी सहभाग घेतला.